जयशिवराम मित्रांनो मित्रांनो राज्यात फेब्रुवारी मार्च एप्रिल आणि मे या कालावधीमध्ये गारपीट झालेली होती, होती। आणि जून ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी झाली राज्य शासनाच्या माध्यमातून गारपीट आणि अतिवृष्टी या दोन्ही बाबीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि याच्या अंतर्गत आपण पाहिलं होतं की पंधरा एप्रिल पासून राज्यामध्ये फार्मर आयडीच्या आधारावरती अनुदान वितरण करायला मंजुरी देण्यात आली मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आता शेवट जे काही अपडेट देण्यात आलं याच्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान आणि जे काही रबीचं अनुदान दिलं जाणार आहे हे फार्मर आयडीच्या बेसवरती दिलं जावं केवायसीची जी आठ आहे ती शिथिल करण्यात यावी असे निर्देश दिले आणि त्या पार्श्वभूमीवरती आणि राज्य शासनाच्या जी आर नुसार फार्मर आयडीच्या बेसवरती शेतकऱ्यांना डायरेक्टली डीबीटीच्या माध्यमातून अनुदानाचं वितरण करायला सुरुवात झाली परंतु याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सामायिक क्षेत्र असेल वारसाच्या नोंदी असतील किंवा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी अप्रूव्ह झालेले नाहीत किंवा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आणखी फार्मर आयडी बनवलेले नाहीत अशा शेतकऱ्यांना मात्र केवायसीच्या माध्यमातूनच अनुदानाचं वितरण केलं जात आहे याच्यामध्ये गारपेटीचे किंवा मे जूनचे जे पैसे होते ते सुद्धा केवायसीच्या माध्यमातून दिले जाते याच्यासाठी आपण पाहिलं होतं की केवायसी करण्यासाठी जी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली ते अपडेट आपण घेतलं होतं आणि याच्यामधल्या ज्या काही आता याद्या बाकी आहेत त्या उद्या सतरा नोव्हेंबर रोजी आणखी प्रकाशित केल्या जाणार आहेत बऱ्याच मोठ्या प्रमाणात ज्या काही याद्या आलेल्या आहेत त्या उद्यापासून यायला सुरुवात होणार आहे परंतु ज्या काही याद्या आलेल्या आहेत त्या यादीमध्ये केवायसी केल्यानंतर आपलं अनुदान आलं का किंवा येणार का किंवा कुठल्या स्थितीत आहे हे आपण ऑनलाईन पद्धतीनं तपासू शकता मित्रांनो याच्यासाठी एक पोर्टल आहे एम एस डायस्टर मॅनेजमेंट याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल या पोर्टलवरती आल्यानंतर तुमच्या अनुदानाची जी काही स्थिती आहे स्टेटस आहे ती तपासते ते ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हीके नंबर टाकून सर्च करायचे आता याच्यामध्ये आपण एक व्हीके नंबर टाकलाय या व्हीके नंबरची केवायसी झालेली नाही तर आपण व्हीके नंबर टाकून सर्च केल्याबरोबर ई केवायसी पेंडिंग असं या ठिकाणी आता समजा जर तुम्ही आजच रिसेंटली केवायसी केलेली असेल तर तुम्ही व्हीके नंबर टाकून सर्च केल्याबरोबर तुमची ई केवायसी कम्प्लेट अशा प्रकारे दाखवलं जाईल एक दोन दिवस झाले असतील ज्याचं तुमचं पेमेंट आता रिप्रेश होत असेल जे साधारणपणे एक दोन दिवसामध्ये ज्यांनी केवायसी केली आहे तर याच्यामध्ये आपण पाहू शकता ई साठीचा व्हीके नंबर आपण टाकला आणि सर्च केल्याबरोबर तुमचा पेमेंटचा तपशील अद्याप उपलब्ध नाही तहसील कार्यालयाशी संपर्क साधा असं दाखवले जाईल जे एक दोन दिवसामध्ये साधारणपणे त्यांचे पैसे सोमवार मंगळवारपासून क्रेडिट व्हायला सुरू होणार आहे आणि तत्काळ ते स्टेटस त्या ठिकाणी दाखवलं जाईल आता याच्या व्यतिरिक्त ज्यांचं अनुदान जमा होत आहे जर व्ही के नंबर याच्यामध्ये एंटर केला आणि सर्च केलं तर आपण पाहू शकता लाभार्थ्याचं नाव बँकेचं नाव कोणत्या खात्यामध्ये हे पैसे वितरित झालेले आहेत किती रक्कम वितरित झालेली आहे किती तारखेला झालेली आहे ही सर्व डिटेल आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे आणि अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीनं आपण आपल्या अनुदानाची स्थिती पाहू शकता बाकी फार्मर आय डीच्या माध्यमातून जे आहे त्याचं वितरण सुरू आहे ज्यांचे कुणाचे केवायसीसाठी नंबर आलेले आहेत विके नंबर आलेले आहेत त्यांनी आपली आपली केवायसी करून घ्या आणि ज्यांनी कुणी अद्याप फार्मर आय डी काढलेले नसतील त्या शेतकऱ्यांनी सुद्धा फार्मर आय डी काढून घ्या जेणेकरून अशा प्रकारच्या आता ई केवायसीच्या किंवा ज्या काही इतर कटकटी आहेत त्या कायमच्या या ठिकाणी मिटवून जातील मित्रांनो सोमवारपासून म्हणजे सतरा नोव्हेंबरपासून आणखीन बऱ्याच साऱ्या याद्या प्रकाशित होणार आहेत आपल्या तलाठी कार्यालयाचे किंवा आपल्या गावातील आपले सरकार सेवा केंद्रधारकाच्या संपर्कात राहा जेणेकरून आपल्या गावाची जर नवीन यादी आली आणि आपली जर साठी त्याच्यामध्ये नंबर असेल नाव असेल तर आपली केवायसी आपल्याला करावी लागणार आहे धन्यवाद